शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, राज्यपाल रमेश बैस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर काही प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावरती आहेत. विविध विकास कामांचा ते आढावा घेत आहेत. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच युवक मेळावा घेत आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते युवा नेत्यांना कानमंत्र देणार आहेत. विरोधकांना महाराष्ट्राची तुलना बिहारसोबत करण्याचा काहीच अधिकार नाही, कारण पालघरच्या गडचिंचलेमध्ये साधू हत्याकांड जेव्हा घडलं तेव्हा तुम्ही बिहारसोबत तुलना केली होती का, असा सवाल मुख्यमंत्री शिंदेंनी विरोधकांना केलाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात माजी आमदार संजय कदम यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती कारवाई करताना कारवाईत अटकाव करत पोलिसांची हुज्जत घातल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. गाव तेथे भाजप अभियानांतर्गत narayan rane माणगावमध्ये आले होते आणि यावेळी narayan rane यांचं भाजपच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर narayan rane यांचा पहिलाच मेळावा माणगाव खोऱ्यात आयोजित करण्यात आला होता. कोरेगावात विकास कामांच्या लोकार्पण सोहळा आणि नागरी सत्कार कार्यक्रमात कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी विरोधकांवरती टीका केली. मनसुख हिरेनला दिवसाढवळ्या खाडीत कोणी फेकून दिलं आणि जिलेटिनच्या कांड्या कोणी ठेवल्या, सुशांतचा मृत्यू कोणी केला, असे अनेक सवाल करत कायदा सुव्यवस्थेवरून टीका करणाऱ्या विरोधकांचा समाचार घेण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यभरात पडलेला गारवा आता परतीच्या वाटेवरती आहे. शक्यतो 13 फेब्रुवारीपासून थंडी कमी होईल आणि यंदाच्या हिवाळी हंगामाची सांगता होईल असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. हवामानात सतत बदल होत असल्यानं पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. धामणगाव, तळेगाव, दशासरमध्ये जोरदार गारपीट झाली आणि गारपिटीमुळे हरभरा, गहू, तूर, कांदा, संत्रा आणि इतर भाजीपाला फळबागांचं मोठं नुकसान झालंय. नागपूरसह विदर्भाच्या काही भागात शनिवारी रात्री गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली. हिंगणा, मौदा, भिवापूर तालुक्यातील काही गावात गारपिटीसह पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आणि 11 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये तुरळक ते हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये हवामानात बदल झाला असून पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्याच्या पिकावरती घाटे अळीचा प्रादुर्भाव झालाय, तर गव्हाच्या देखील उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये ऐन फेब्रुवारीतच दुष्काळाचं संकट गडद होत चाललंय. बीडमधील 143 मध्यम आणि लघु प्रकल्पात 14% कमी पाणीसाठा शिल्लक आहे, तर 50 तलावांनी तळ गाठलाय. पुढील 3 महिने पाणी कसं मिळणार हा प्रश्न बीडकरांसमोर आहे. सांगलीच्या जतमधील पाण्याचा प्रश्न पेटलाय. आश्वासन आणि उद्घाटन सोहळे नकोत, आम्हाला पाणी द्या, ही जत पूर्व भागातील 65 गावांची एकमुखानं मागणी आहे. उमदी बालगाव नंतर आता संखगणामधील नागरिक आक्रमक झालेत. उद्घाटन आश्वासन नको तर पाणी द्या अशी मागणी करत नागरिक आक्रमक झालेत.
अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातील सीना धरणातून उजव्या कालव्यातून आवर्तन सोडण्यात यावं यासाठी मिरजगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शेकडो कार्यकर्त्यांसह शेकडो शेतकऱ्यांसह काँग्रेस आणि शरद पवार गट तसंच ठाकरे गट सुद्धा आंदोलनात सहभागी झाले होते. हत्तूर धरणातून भुसावळ, यावल, अमळनेरसह तब्बल 110 गावांना पाणीपुरवठा केला जातोय. यंदाच्या रबी हंगामात 3 आवर्तनं देऊनही हत्तूर धरणात तब्बल 85% पाणीसाठा आहे. त्यामुळे भुसावळकरांना पाणी टंचाईची समस्या जाणवणार नाही. आळंदीतील इंद्रायणी नदीवरती जलप्रदूषणामुळे पुन्हा तवंग आलाय. त्यामुळे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या इंद्रायणीचं पावित्र्य धोक्यात आलं असून नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवरती आलाय. पिंपरी चिंचवडमधील औद्योगिक वसाहती, इंद्रायणी नदीकाठच्या कारखान्यातील रसायनयुक्त पाणी आणि गावांमधील मैलायुक्त पाण्यावरती कोणतीही प्रक्रिया न करता पाणी थेट इंद्रायणीच्या पात्रात सोडलं जात आहे. प्रत्येक शाळेमध्ये हॅपी सॅटर्डे ही संकल्पना राबवण्याचा मानस शिक्षण विभागाचा आहे आणि त्यासाठी शाळांमध्ये प्रत्येक शनिवारी मुलांसाठी अभ्यासाव्यतिरिक्त केवळ अवांतर वाचन, खेळ, छंद जोपासणं इत्यादी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. शिवाय पालिका शाळांमध्ये लायब्ररी इन बँक हा उपक्रम सुद्धा राबवण्यात येणार असून यामुळे विद्यार्थ्यांचा शब्दसाठा वाढण्यास मदत होईल, त्यांचं वक्तृत्व सुधारेल अशी माहिती राज्याचे शिक्षण मंत्री आणि शहर विभागाचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिली. राज्यात 37,000 किलोमीटरचे ग्रामीण रस्ते बांधण्याची मोठी योजना महायुती सरकार राबवणार आहे. त्यातील 30,000 किलोमीटरचे रस्ते हे हायब्रिड ॲन्युइटीनुसार आणि 7,000 किलोमीटरचे रस्ते सिमेंटचे रस्ते बांधले जाणार आहेत. तर ग्रामविकास विभागाने याबाबतची योजना आखली आहे. राज्यभरातील एसटी कर्मचारी 13 फेब्रुवारीपासून विभागीय पातळीवरती उपोषण सुरू करतायत. उपोषणानंतर सुद्धा जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलाय. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनावरती जामखेडमधील चित्रकार नवनाथ बहिर यांनी नारळात छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलंय, तर नारळाच्या वरच्या बाजूवर जरांगेंचं चित्र साकारलंय. यातून जरांगेंच्या आंदोलनाप्रमाणे शिवरायांचे विचार असल्याचा संदेश देण्यात आलाय. राज्यातील गोंड गोवारी समाजाला पूर्ववत सवलती मिळण्यासाठी 24 एप्रिलला 1985चा शासकीय अध्यादेश दुरुस्त करण्यात येणार आहे आणि हायकोर्टाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेत समिती स्थापन करून 3 महिन्यात शासनाकडे अहवाल दिला जाईल. फडणवीसांसोबतच्या बैठकीत हा निर्णय झालाय. वाहतूक कोंडी आणि लोणावळा हे समीकरणच झालंय. त्याचा फटका राज्यभरातल्या पर्यटकांना बसतोय. गर्दीतून वाट काढताना पर्यटक चिक्कीबाबत विसरत असल्याचं म्हणत लोणावळ्यातील चिक्की व्यापारी असोसिएशननं शहर पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन वाहतूक कोंडीवरती तोडगा काढण्याची मागणी केली. मुंबईकरांना रेबीजचा धोका निर्माण झालाय. वाढत्या लोकसंख्येसोबत शहरामध्ये जनावरांची संख्या सुद्धा झपाट्यानं वाढतेय. दरम्यान लसीकरण न झालेल्या प्राण्यांनी चावा घेतल्यास रेबीजचा धोका वाढण्याची शक्यता आहे. मुंबईत भटक्या श्वानांची संख्या 1,64,000 वर पोहोचली आहे. बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेटस्वारांना पुणे शहर वाहतूक पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. 2 दिवसात तब्बल 571 बुलेट्सवरती कारवाई करून त्यांच्या गाड्यांचे सायलेन्सर जप्त करण्यात आलेत.
माझगाव धरण आणि सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं पार पडलं. यावेळी narayan rane, रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. या योजनेमुळे पाणी प्रश्न सोडवण्यात मदत होणार आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानादरम्यान ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बीडमधील ऊसतोड कामगारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी स्वतः ऊसाच्या फडात जाऊन ऊस तोडला. अमरावती जिल्हा वार्षिक अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत सामाजिक न्याय विभागाद्वारे अनेक योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी LED चित्ररथ फिरवण्यात येणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी हिरवा झेंडा दाखवत या उपक्रमाचा शुभारंभ केला आणि याद्वारे शासनाच्या विविध योजनांबाबत जनजागृती केली जाणार आहे.